नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. चॅनलवरती आपण स्वामींबद्दल आलेले अनुभव, त्यांची माहिती, त्यांच्या आध्यात्मिक लीला, प्रेरणादायी कथा सांगत आहोत. तसेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते. सीमा गायकवाड या चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ. कृपासिंधू स्वामींच्या दारात गेल्यावर काय मागावे? नम्रतेने नतमस्तक व्हा. चला पाहूया व्हिडिओ. शिव हर शंकर नमामी शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. 26 एप्रिल 2025 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणाला सांगू शकत नाहीत, परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. ब्रह्मांड नायक कृपासिंधू स्वामींचे मठ अनेक ठिकाणी आहेत. केवळ महाराष्ट्रात नाही तर देश विदेशात स्वामींचे मठ असल्याचे पाहायला मिळते. अक्कलकोट तर स्वामींच्या भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात, स्वामींसमोर लीन होतात. स्वामींची कृपा लाभावी यासाठी स्वामींची सेवा करतात. केवळ अक्कलकोट नाही तर जिथे जिथे स्वामींचे मठ आहे तिथे तिथे भाविक मोठ्या प्रमाणात जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात. या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्मरण करणे असा अनेक संकल्प असतो. स्वामींसमोर गेल्यावर समर्पणात नम्र भाव असावा असे म्हटले जाते. स्वामींच्या मठात गेलो की मनाला वेगळीच शांतता लाभते, अद्भुतांचे दिव्य अनुभूती अनुभवास येते अशी अनेक भाविकांची भावना असते. कृपासिंधू स्वामींच्या दारात गेल्यावर नेमके काय मागावे? स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नतमस्तक झाल्यावर प्रत्येकजण काही ना काही मन की बात बोलून दाखवत असतो. अनेक जण स्वामींसमोर उभे राहतात. स्वामींसमोर गेल्यावर काय बोलावे, काय सांगावे याचे भान राहत नाही, कारण स्वामींचे दर्शन घेताना मनोवस्था उच्च पातळीवर पोचते असेही अनेकजण सांगतात. अनेकांना स्वामींकडे पाहताच राहावेसे वाटते. कितीही वेळ स्वामींसमोर बसले तरी समाधान होत नाही असेही अनेकांचे अनुभव आहेत. अनेक जण आपल्या अडचणी, समस्या गराहाने स्वामींकडे मांडत असतो. त्यातून मुक्तता मिळावी, दिलासा मिळावा यासाठी स्वामींची करुणा भागत असतो. स्वामींची कृपा व्हावी, स्वामींनी गारहाने ऐकून मदतीला धावून यावे असे भाविक मागत असतात. परंतु स्वामींच्या दारात गेल्यानंतर ना, स्वामीचरणी नतमस्तक झाल्यानंतर ना ब्रह्मांड नायक सद्गुरू परमेश्वराकडे नेमके काय मागावे हेच अनेकांना कळत नाही.
समजत तर नाही असे म्हटले जाते. नम्रपणे नतमस्तक व्हावे. स्वामी दोन्ही हाताने भरभरून देणारी गुरुमाऊली कृपा सिंधू सद्गुरूंच्या अर्थात स्वामी महाराजांच्या दारात गेल्यावर नेमके काय मागावे याचा विचार अनेकदा केला जात नाही. स्वामींसमोर उभे राहिले की आपण काय मागतो, तर महाराज मला कार द्या, वाहन द्या, महाराज मला बंगला द्या, महाराज ऐश्वर द्या. पण लक्षात ठेवा की सुख, समृद्धी, शांतता, आरोग्य, संतती, संपत्ती, जय, लाभ, काम, धर्म, अर्थ, मोक्ष देणाऱ्या परमेश्वराकडे जाऊन आपण काय मागतो? जो ऐश्वर्याचा अधिपती आहे, जो ब्रह्मांडांचा नायक आहे, त्या नायकाच्या दारात जाऊन काय मागावे हे आपल्याला कळले पाहिजे. असे सांगितले जाते की दोन्ही स्वामी दोन्ही हाताने भरभरून मनमोकळेपणाने देणारी माऊली आहे. त्यामुळे खुद्द स्वामी देणार असतील तर नेमके काय मागावे याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे आणि तसे आचरणही केले पाहिजे. आचरण करणे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. केवळ विचारांनीच नाही तर आचरणाने आपण आपली कृती ठेवावी असे म्हटले जाते. स्वामी नक्कीच आपली पाठराखा करतील. प्रत्यक्ष परमेश्वर असलेल्या स्वामींकडे खरंच काय मागावे असेल असे तर म्हणावे की सुख दे, कारण सुख मागितले की त्यात सगळे आले. सुख मागत असताना स्वामींना सांगावे की असे सुख द्या की ज्या सुखात तुम्ही सदैव आमच्यासोबत असाल. गुरु माऊली स्वामी आपल्यासोबत असतील तर दुःखाच्या काट्यांवरही चालून मनुष्य सुखाच्या पर्वतापर्यंत पोहोचू शकतो, हे कायम आवर्जून ध्यानात ठेवावे. स्वामी सदैव पाठराखा करत असतात. पाठराखण करत असताना स्वामी सदैव आमच्यासोबत राहा हे मागा. स्वामी नक्कीच आपली पाठराखण करतील. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊन देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.